अरे भीम म्हणे मी आणीन तो बोले वृषकेत कर्णनंदन, मी समागमे येईन भीमांगीन सर्व सेना.
काय सांगितलं होतं? आता अश्वमेध यज्ञ करण्याकरता श्यामकर्ण घोडा आणायचा. श्यामकर्ण घोडा आणायला सोपा नव्हता. त्या भद्रावती नगरीमध्ये होता तो. भद्रावती नगरीमध्ये एका ठिकाणी सांगितले भद्रसेन राजा म्हणून, आता इथं वेगळंच नाव सांगितलेलं आहे. आता काय केलं? आता भीमानं सांगितलं मी आणतो म्हणला घोडा, मी घोडा आणतो, माझ्याकडे तेवढी जबाबदारी घोड्याची. आणि तेवढ्यामध्ये वृषकेत नावाचा कर्णाचा मुलगा, त्यानं म्हणला मी सोबत येतो, मी सोबत येतो सहकार्य करण्याकरता, असं आश्वासन या भीमाला दिलेलं आहे.
काळास मारीन समरांगणे, पालती घालीन एक कुंभिनी, मेरू मंदरा फोडूने स्वर्ग पाडीन घालता.
काय म्हणला तो? हा, स्वर्ग पालता उलता करील, काळाला मारून टाकील, ही पृथ्वी उलती पालती करील, एवढी ताकद माझ्यामध्ये, ताकद एवढी आहे माझ्यामध्ये. अशा वृषकेतानं काय केलं, सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे.
धर्म भीमा समने तत्वता अश्वमेध आरंभवाता, मी उतराई होईन तत्वता वडिलाचे काही एक.
धर्मराजाला सांगितलं भीमानं, मागचा पुढचा काही विचार करायचा नाही, जे काय लागेल ते पुरवायची आपली ताकद आहे. हा, तुम्ही त्याची चिंता करू नका, यज्ञाला सुरुवात करा, यज्ञाला सुरुवात करा. आपल्या ज्या पूर्वजांचं आपण जे केलेलं आहे त्याच्यातून आपल्याला काय व्हायचंय, मोकळं व्हायचंय. म्हणजे काय करायचंय, आपण जे आतापर्यंत त्यांच्या ऋणात आहोत, ऋणामध्ये आहोत, त्यांच्या त्यांच्या कर्जामध्ये आहे, मग त्यांच्या कर्जातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मार्ग दाखवलाय. पुन्हा दाखवलाय मार्ग. हा, व्यास म्हणजे कोण पडले त्यांचे? हा, कोण पडते व्यास त्यांचे? आजोबा. आजोबा. तर यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की हा यज्ञ केल्याशिवाय आपण त्याच्यातून मुक्त होऊ शकत नाही.
आयसे बोलता वृषकेत पूर्ण धर्म भीमाचा आठवला कर्ण, मग वृषकेता हृदय धरून धर्मराव शोक करी.
काय असं ज्यावेळेस त्या वृषकेतानं मोठ्यानं गर्जना करून सांगितल्यानंतर धर्मराजाला आणि भीमाला आपल्या भावाची आठवण झाली, कर्णाची. कर्णाची आठवण झाली. कर्ण असाच, कर्ण काही कमी नव्हता. हा, कर्ण त्यांच्या डोळ्यासमोर दिसला आणि त्यांनी काय केलं, वृषकेताला मिठी घातली. बाबा म्हणले तू आता एकटा आहेस, कसं असं जमत नाही.
16 वर्षाचा वृषकेत तेजे केवळ तुझा आदित्य. धर्म म्हणे बारे तुझा दाता, आम्ही मारिल समरांगणी.
किती वर्षाचा होता तो? 16 वर्षाचा. 16 वर्षाचा. हा, असा तरणा बांड जवान असा असणारा. धर्मराजा म्हणले, बाबा तुझ्या बापाला आम्ही मारलंय, तुझ्या बापाला आम्ही मारलंय, आणि तू तर आता लहान आहेस आणि तू म्हणतोस की मी हा पालती उलती पृथ्वी करील, नाही हे नको म्हणले.
वृषकेत म्हणे जो धर्म दोष करे, जो दृष्टांत साये कार्ये, बरा मारिला तो समरे, हरिप्रिय दोषी तू.
काय म्हणले? हा वृषकेत म्हणला, जो कोणी या ठिकाणी धर्माला आडवा येत असेल, जो कोणी दुष्टाला सहकार्य करीत असेल त्याला मारायला काही हरकत नाही, त्याला मारायला काही हरकत नाही. मग ज्या वेळेस तुम्ही कर्णाला मारलं त्यावेळेस ते काही वाईट केलं का? काहीच वाईट केलं नाही, म्हणजे चांगलं झालं म्हणले, ते दुष्टाला सहकार्य होतं. पाप करणारा तो दुर्योधन होता आणि त्याच्याच नादाला लागून यानं काय केलं होतं, सगळ्यांचा नायनाट करायला विचार केला होता. बा या रणांगणामध्ये त्यांना मारलं त्याचं काही दुःख नाही.
क्षत्रिय होता सबळ, पर्याय भरिले भूमंडळ, तरी तो डाग काढील समूळ, श्याम कर्ण आणि नवी.
वृषकेत म्हणला, किती क्षत्रिय असू द्या तिथं, किती सांगितले होते? 10,000 सैन्य सांभाळायला, 10 अक्षौहिणी सैन्य, एवढं सैन्य त्या एका घोड्याला सांभाळायला आहे. किती असू द्या म्हणला, तेवढ्यांचा निपात करील आणि मी घोडा आणीनच.
ऐकून वृषकेताचे वचन, हृदय घरी तया भीमसेन, तो घटोत्कच पुत्र मेघवर्ण येऊन बोलतसे.
असं त्या वृषकेताचं बोलणं ऐकल्यावर भीमाने काय केलं, वृषकेताला मिठी मारली आणि छातीला धरलेला आहे. तेवढ्यामध्ये भीमाचा नातू, भीमाचा नातू, आया भीमाचा नातू असणारा कोण आहे? त्या मेघवर्ण. हा, त्या मेघवर्णानं मोठ्यानं गर्जना केली आणि तो काय म्हणतोय,
म्हणे मी आणि वृषकेत गगन पथे जाऊन अकस्मात, श्याम कर्णालून त्वरित, पहा पुरुषार्थ बाळकांचा.
आता या घटोत्कचाला काय होतं, विद्या प्राप्त होती. त्यानं काय सांगितलं सगळ्यांना की मी आणि वृषकेत दोघं आकाश मार्गाने जाऊ आणि घोड्याला घेऊन येऊ, तुम्ही त्याची काही हा आम्ही कोणालाही पत्ता न लागू देता घोडा आणल्याशिवाय राहणार नाहीत, हे तुम्ही आमच्यावर विश्वास टाका.
दोघे म्हणती भीमासी, तुझी असावे आमचे पाठीशी, धर्म म्हणे ऋषिकेशी आलिया हे कार्य नोहे.
हा, काय म्हणले? हा, दोघांना दोघं म्हणू लागले भीमाला, तुम्ही आमच्या पाठीशी राहा, फक्त आम्हाला सहकार्य एवढं, मी आहे एवढं म्हणा, मी आहे एवढं म्हणलं तरी आम्हाला ताकद भरपूर येते या. त्यावेळी धर्मराजा म्हणले, विचार आगाऊ जास्त करू नका, जोपर्यंत भगवान श्रीकृष्ण परमात्मा येत नाही तोपर्यंत कोणताही विचार करायचा नाही म्हणले.
मग धर्म करिता ध्यान तात्काळ प्रगटला भगवान, नमुनी श्रीरंगाच्या चरण पूजा करी आदरे.
धर्मराजानं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं स्मरण केलं. स्मरण केल्याबरोबर भगवंत लगे उभा टाकले येऊन पाहिलं देवाकडं, नमस्कार केला, साष्टांग नमस्कार केला, पायावर डोकं ठेवलं आणि काय म्हणतात ते?
जय जय यदुकुल दिनेशा, निज भक्त रक्षका, कैवल्यदायका परमपुरुषा, भक्तवत्सला जगद्गुरु.
देवाची स्तुती करायला सुरुवात केली. देवा तू कसा आहेस? दिनाचा दयाळू आहेस, भक्तांचं कल्याण करणार आहेस, रक्षण त्यांचं करणार तू आहेस, असा तो आमचा सदोदित पाठीराखा आहेस देवा, असा तो धर्मराजा देवाची स्तुती करू लागला.
तू आजे उपकार केला जगजीवना, न वर्णतती सहस्रवदना, धर्म मने रुक्मिणी रमणा.
काय वाचलंस? तू आज उपकार केले जगत जीवना, न वर्णविती सहस्रवदना, धर्म मने रुक्मिणी रमणा, वेद पुराणा वंद्य तू. देवा तू कसा आहेस? अरे तुझे आमच्यावर उपकार केलेस, त्या उपकाराची परतफेड कधीच करणं शक्य नाही. असे उपकार केलास की त्या उपकाराचं ओझं होऊन माझं मान खाली दबली, माझी मान खाली दबले. तू कसा आहेस म्हणले, आपल्या सगळ्या जगाचं कल्याण करणार आहेस, जगात जीवन म्हणजे जगाचं पाणी आहेस, असा तो धर्मराजा देवाची स्तुती करतो.
म्हणे व्यास देवाले येथे आले, अश्वमेध कराय तुझे सांगितले, यावरे पद्मनाभ बोले, कठीण कार्य धर्म आहे.
धर्मराजा म्हणतात, देवा व्यासमुनी चालते आणि व्यासमुनीनं आम्हाला काय केलंय, थोडासा मार्ग दाखवला की आमचं मन शांत नाही, आमचं मन समाधान नाही, याच्याकरता काय करा म्हणजे त्यांनी अश्वमेध यज्ञ करा म्हणजे. मग अश्वमेध यज्ञ करण्याकरता काय करावं हे आम्हाला सुचत नाही. देव म्हणले अश्वमेध यज्ञ करणं काय सोपं आहे का? हा, ते सोपं आहे? अरे म्हणले अश्वमेध यज्ञ करायचा म्हणजे पृथ्वी जिंकावं लागती, पृथ्वी जिंकावं लागती आणि पृथ्वीचे राज्य आपले गुलाम करून घ्यावं लागते, तेव्हा अश्वमेध यज्ञ करता येते.
कित्येक राजे बळवंत युद्धास आले नाही येत, कौरव पांडव सेना समस्त नाही दृष्टीत धरिले ती.
काय केलंय? या पृथ्वी तलावावर सगळे राजे आले होते का तुमच्या बरोबर युद्ध करायला? हा नाही. अरे म्हणजे सैन्य तुमचं किती होतं? 18 अक्षौहिणी दोघांचं मिळून. या पृथ्वी तलावावर तुमच्यापेक्षा बलाढ्यशाली भयानक आहेत म्हणले राजे. हा, त्यांनी तुम्हाला आणखी पाहिलं देखील नाही आणि तुम्ही त्यांना पाहिलं नाही, तुम्ही त्यांना पाहिलेलं नाही आणि त्यांच्या दृष्टीत तुम्ही पडले देखील नाही. तर
घोडा कैचा श्याम कर्ण मग धर्मराज बोले वचन, यवनाश्वाद्वारी धरी जाण बालवासे सुलक्षण.
अरे म्हणले घोडा कुठं मिळणार? घोडा कुठं आहे? त्याला कोणता घोडा पाहिजे? श्यामकर्ण घोडा पाहिजे. अश्वमेध यज्ञ करायचा, तो त्या ठिकाणी पृथ्वी भ्रमण करून आल्यानंतर त्याचा बळी त्या यज्ञामध्ये द्यायचा. त्या घोड्याचा बळी यज्ञामध्ये द्यायचा आहे ना, मग तो घोडा कुठं मिळेल म्हणले? कोणा ठिकाणी सांगितलं? भद्रावती नगरीला एक म्हणले. कोणाला सांगतात? देवाला म्हणतात धर्मराजा भद्रावती नगरीला आहे म्हणले, आणि त्या ठिकाणून घोडा आणावा लागतो.
प्रतिज्ञा बोलतो भीमसेन क्षणात वारू मी आणीन, विश्वव्यापक मनमोहन विनोदे करून हसत.
यवनाश्वाच्या घरी घोडा. काय सांगितलं? यवनाश्वाच्या घरी. भद्रावती नगरीमध्ये तो राजा यवनाश्व आहे आणि त्याच्याकडे तो घोडा आहे. आणि भीमानं सांगितलं की ती जबाबदारी माझी. कोणाची? घोडा आणून देण्याची जबाबदारी माझी, ही त्यांना हमी मारून घेतली आहे. त्यावेळेस देवाला हसू आलं, देवाला हसू आलं. आणि देव काय म्हणतात मस्करी करून भीमाला,
भीमाची बुद्धी साचार जड असे बहु अहंकार, तू नायके याचा विचार स्थूल सोदर अत्यंत.
देव म्हणले अरे म्हणजे भीमावर विश्वास ठेवला का म्हणले? भीमावर भीम आणून देईल, आणून देईल याचा मला काही खात्री नाही म्हणले. अरे त्याची बुद्धी जड आहे म्हणले. काय म्हणले? त्याची बुद्धी जड आहे म्हणले, त्याला तेवढं नाही जमणार आणि त्याच्यावर विश्वास ठेवून हे जमणार नाही कार्य करायला.
शिवशूर करही करणार वास, ज्यास निद्रा रात्रंदिवस, शिळे अन्न भक्षी सावकास, बुद्धी त्यास असे ना.
त्याला बुद्धी असते का म्हणले? शिळ खातय, झोप काढतय, झोप काढतय आणि म्हणून मी ही या ठिकाणी आणून देतो म्हणतोय. त्याला बुद्धी आहे का? कसं जाईल म्हणजे आडम धडम आणि स्वतःचा जीव गमावून येईल. आपला स्वतःचा जीव, त्याला अक्कलमंद माणूस पाहिजे. तिथं जाऊन कशा पद्धतीने घोडा आणायचा त्याला बुद्धी पाहिजे म्हणले.
हौसने बोले वक्रोदर, हरी तुझ इतके कोण खाणार, गोकुळी चोरी केली का फार, पुतना शिरे दूध मिशे.
त्यावेळेस भीमानं हसला. देवा म्हणला तुझ्या इतकं नाही ना खाल्लं म्हणले, तुझ्या इथे नाही ना खाल्लं? अरे म्हणले त्या गोकुळामध्ये सगळ्याच्या घरातलं लुबाडून खाल्लास की तू. ते कमी पडून त्या पुतण्याच्या अंगावर जाऊन दूध पिवायचं म्हणून पिलास. दुधाच्या मिशा म्हणजे त्याचे निमित्त करून त्या बाईला मारलास. तुझ्या इतकं तर नाही ना म्हणला मी केलं वाईट. हा, मी खात असल, झोपत असल, पण माझ्या मी कामामध्ये तत्पर असल.
तुझे पोट थोर अत्यंत मातेशी विश्व दाविले मुखात.
मुखात
द्वादशे गावे अग्नी अद्भुत तू आगिळली असलो जोरा.
तुझं पोट काय लहान आहे का? हा, तुझं पोट लहान आहे का म्हणले? अरे तोंडात तू यशोदेला पूर्ण ब्रह्मांड दाखवलास, पूर्ण ब्रह्मांड दाखवलास, दाखवलं का नाही? पुन्हा अग्नी किती गिळलास तू म्हणले? 12 गाव अग्नी तू गिळलास आणि सगळा तुझ्या पोटामध्ये तू सामावून घेतला. तुझ्या इतकं माझं पोट मोठं नाही म्हणला.
शेवटी ब्रह्मांड गिळशी समग्र तरी भूक न जाव साचार. विश्व तुझे उदरात सर्वत्र स्थूल दोर तुझी पै.
अरे म्हणले सगळं ब्रह्मांड गिळलास तरी तुझी भूक शिल्लक आहेच. पूर्ण ब्रह्मांड जरी गिळलास तरी तुझी आणखी भूक शमली नाही, शांत भूक झाली नाही, अशी तुझी अवस्था आहे. आणि दुसऱ्याला नाव बोट ठेवतो म्हणले तू.
श्वासग्रही सावकास शिराब्दीते करीसी वास. आखिली स्त्री केलीसी निशेष नाना वेशधारका.
अरे काय केलास तू? हा? सासऱ्याच्या घरी निवांत राहतोस म्हणले. सासरा कोण आहे? हा? सासरा कोण आहे? भगवान श्रीकृष्ण परमात्माचा, भगवान विष्णूचा समुद्र. आणि तिथंच सापावर मस्त झोपतोस म्हणजे शिराब्दीमध्ये. तुला तर कळायला लाज तर वाटायला पाहिजे. आणखी काय केलं? ज्याची पत्नी, आपली स्वतःची पत्नी सोडून दिलास आणि दुसरी आणून तुला, असा तू आहेस म्हणले.
तू मास कासव डुक्कर तू नरसिंह पोट फाडणार. बलीचे ग्रही तुची भीक मागणार. छेदिलीचे शिर मातेचे.
काय काय केलास तू? हे केलास तू. मासा तूच झालास, कासव तूच झालास. पुन्हा कुणाचं पोट फाडलंस तू? हा, कुणाचं पोट फाडलं? नरसिंहाचं नाही, नरसिंहानं फाडलं. हिरण्यकश्यपूच. हिरण्यकश्यपूचं पोट फाडणारा तूच. पुन्हा तू आपल्या स्वतःच्या आईचं मुंडकं उडवणारा तूच. असा असणारा तू आहेस आणि मला सांगायलास की तुझी अक्कल नाही, मला बुद्धी नाही, एवढं तू सांगायलास मला.
स्त्री नेली तुझी वनी चोरी गोकुळी उपजता राखली गुरी. स्त्रीचे बुद्धीने वर्तशी खरे परिजात करावे.
काय केलं म्हणले? हा, ज्या वेळेस तर त्रेतायुगामध्ये तू रामा झालास, राम झालास, बायको नेली की म्हणजे चोरून तुझी बायको नेली चोरून, मोकळाच झालास, लागलास भन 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 फिरत येड्यासारखं कुणाला रडायला लागला या ठिकाणी. पुन्हा आणखी काय केलं म्हणजे गोकुळामध्ये जन्माला आल्याबरोबर ढोर राखायला गेलास, गाई गाई सांभाळायला रानावनामध्ये फिरलास. पुन्हा दुसरं बाईच्या बुद्धीनं वागतोस तू, बायकोच्या बुद्धीनं वागणारा तू आहेस. असा भीम या मोठ्यानं भगवंताला बोलायला लागलाय.
तूची आमुची सोय राखणारा परस्पर सोयरा साचार, तुझ्या बळे कौरव सागर अगस्ती होऊनी प्रासिले आम्ही.
काय करतोस म्हणले तू? तूच आम्हाला सहकार्य करणारा, पाठ आमची राखणारा तूच आहेस, मदत करणारा तूच आहेस, सखा सोयरा तूच आहेस, याच्याशिवाय दुसरा आम्हाला कोणी तुझ्या सहकार्यानंच एवढा समुद्र असणारे कौरव समुद्रासारखे, पण ते अगस्ती होऊन आम्ही काय केलं, तुझ्या आशीर्वादानं त्यांना पूर्ण गिळून टाकलंय आम्ही.
आता यावरी अश्वमेध सिद्धीसी पावसी तू ब्रह्मानंद, आमुचे कष्ट नाना खेद तू आसोशिले निजांगे.
हा, आता हे जे अश्वमेध यज्ञ करायचा आम्ही निश्चय केलाय आणि तो अश्वमेध यज्ञ शेवटला नेण्याचं कार्य देखील तूच करणार आहेस, करणार आहेस, करावं लागेल नाही, हा करणार आहेस तू, आणि तूच आम्हाला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे.
सबळ काष्ट भ्रमर कोरी परिकमल रक्षी नाना परी, तैसी प्रीती भक्तावरी माऊली होऊनी राक्षसी त्या.
हा काय करताय म्हणले, अहो एक भुंगा आहे, भुंगा भुंगा काय करताय, किती टणक लाकूड असू द्या, किती टणक लाकूड असू द्या, त्या टणक लाकडाचा पार भुगा करून टाकतंय. पण एकदा का कमळाच्या फुलामध्ये जर बसलं ते पाकळीला धक्का देखील लागत नाही. तसं तू आहेस, तू सगळ्या ब्रह्मांडाचा नाश करशील दुष्टांचा ब्रह्मांडामधला, पण आमच्यासाठी मात्र तू कसा आहेस, कोमल आहेस, फुलासारखा आहेस.
तीळ मात्रा पाषाणा जळण तरे जाये बुडून, परिजळ काष्ट तारी पूर्ण आपण वाढविले हानुनिया.
काय म्हणले, अहो एवढा खडा असू द्या, एवढा केवढा तिळा एवढा खडा, तिळा एवढा खडा पाण्यात टाकल्याबरोबर पाण्यामध्ये बुडतो, पण लाकूड केवढे मोठं असले की केवढे मोठं असले ते पाण्यामध्ये टाकल्यावर ते बुडवीत नाही. का बुडवीत नाही? पाणी म्हणते मी तुला वाढवलंय, मी तुला वाढवलंय, म्हणून त्या ठिकाणी ते पाणी त्याला बुडवत नाही. तसं देवा तू आम्हाला वाढवलंस, आम्हाला कदापि तू सोडणार नाहीस.
त्या काष्टाच्या लोका होती सर्वांगे तारीती आणि का प्राप्ती, हा जीवनी अभिमान निश्चिती विश्वव्यापका जगजीवन.
हा देवा तू कसा आहेस, विश्वव्यापक आहेस, त्या लाकडाच्या नौका तयार होतात. नौका म्हणजे नावा. आणि त्या नावेमध्ये लोक किती जरी बसले तर ती नाव बुडत नाही, ती बुडतच नाही का? तर तशी तू काय करतोस, किती संकट जरी आम्हाला आले तर त्या संकटाचं निवारण तू केल्याशिवाय राहत नाही.
तैसे तुवाची वाढविलीसी आम्हा, आता काय बुडविसी पुरुषोत्तमा. यज्ञ करुणी मेघ श्यामा, तुझची शेवटी अर्पावा.
हा देवा, त्याप्रमाणे त्या लाकडासारखं समुद्राच्या पाण्यावरच लाकडं म्हणजे झाडं जगले आणि त्या झाडाच्या लाकडाच्या या ठिकाणी नौका तयार झाल्या आणि त्या नौकेमध्ये हजारो माणसं बसून जातात पलीकडे, ते त्यांना तेवढ्यांना तारून नेते ते. तसं तू आम्हाला वाढवलंस, तसं तू आमचा हा जी काय पसारा आम्ही या ठिकाणी हे जे यज्ञ करायचं म्हणतो तो यज्ञ देखील तूच करायला लावणार आहेस आम्हाला, आणि शेवटी तुलाच अर्पण करायचं आहे आम्हाला.
असो यावरी प्रातकाली नमुन चरण वनमाली, तिघे सिद्ध झाले ते काली, वृषकेत भीम मेघवर्ण.
झालं आता काय झालं, आता बोलणं चालणं झालं, दिवस उजडला. दुसरा दिवस उजडल्यानंतर भीम, वर्षकेत आणि मेघवर्ण हे तिघही सज्ज झाले. कुठं? तो घोडा आणण्याकरता, श्यामकर्ण घोडा आणण्याकरता. आणि देवाच्या पायावर साष्टांग नमस्कार केला आणि म्हणता आज्ञा द्या आम्हाला आता.
कुंती द्रौपदी सुभद्रा कुशोना, पायी चालले तिघे जण, गिरी कंदरे ओलांडून पवन वेगे जाती पै.
सगळ्यात अगोदर देवाला नमस्कार केला, त्याच्यानंतर कुंतीकडे गेले, द्रौपदीकडे गेले, सुभद्रेकडे गेले आणि सगळ्यांची आज्ञा.